मंदा पंढरीनाथ लेंडे, ग्रामपंचायत बाबळवंडी सरपंच.
हा,
आमचं जलजीवनचं काम साहेब एक वर्ष झालं बंदच आहे, त्यांनी चालूच केलेलं नाही.
हातबीत धरू नका. अय राजा, अय अय मित्रा, त्यांच्या त्यांना येऊन उभं राहू द्या, हाताला बिताला धरायचं काम करू नका.
जलजीवनचं काम आहे ना आमचं एक वर्ष बंद आहे. आणि जे रस्ते तुमच्याच याच्यामधून आलेले आहेत ना, त्याचं म्हणजे लोक नाही का ती कच खडी पडलेली म्हणजे घेऊन जातात नाही का, रस्ताच बंद आहे त्याच्यावरती. आणि ती
एक एक प्रश्न घे ना. पहिलं जलजीवन मिशन.
हो.
साहेब, रिवाईजला येते ते, रिवाईजला येते, एस्टिमेट सादर केलं
हा, रिवाईजला पण जे आहे त्याचं काम केलंय का?
आहे. त्यांचं हे स्कोप थोडासा चेंज झालेला आहे, म्हणजे सोर्सचा.
नाही नाही, बघून घ्या तुम्ही नुसतं तेवढं.
हो,
ताई, तुझ्या इथं जे मंजूर काम होतं ते झालंय का?
कोणता?
आधी जलजीवन मिशनचं
बाकीचं गावातलं झालेलं आहे ना, गावातलं झालेलं आहे सर.
हो.
आज झालंय, फक्त आता वाढीव काम आहे ते नाही.
हो.
बरं, दुसरा काय प्रश्न आहे तुझा?
हो, वाढीव. रस्ते जे खडीकरण झालेले त्याच्यावर लवकर
जो पिंपरकन्याकून रस्ता येतो तोच ना?
तो हो.
PWD काय अवस्था आहे? कधी या पुढं माईक लावा, हात माईकला.
आता खडीकरणाचे 2 लेअर झालेले आहे, डांबरीकरणाचं काम चालू करू दिवाळीनंतर.
लवकर झालं पाहिजे, लोकांना अडचणी होतात, ते म्हणजे खडीचे ढीग रस्त्यात आहे.
हो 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 सर. हो सर. हो
आणि लक्षात ठेवा सगळेजण, रस्ता आणि साईड पट्ट्या पाहिजे मला.
हो सर.
रस्ता आणि साईड पट्ट्या नाही झाल्या तर कुणाचं बिल काढीत बसू नका. आलं का लक्षात?
हो सर.
आणि तुमचं ज्या काय ते गाव बाबा, पिंपळगाव नाकविंदा, तिथे ते एका ठेकेदाराने लेअरच खाऊन टाकलाय, त्याच्यावर काय कारवाई केली?
हो सर. हो हो सर.
केली का कारवाई?
केली केली, चालू आहे.
तो कॉन्क्रीटचं काम क्वालिटीचं झालंय का?
नाही सर.
नाही झालं. बिल निघालं का त्याचं?
नाही नाही काढलं सर.
किती टक्के काढलं?
नाही काढलं सर.
बिल निघणार नाही जोपर्यंत क्वालिटीचं वर्क होत नाही, बिल निघणार नाही.
हो.
चलो ठीक आहे.
तिसरा प्रश्न आहे साहेब माझा, अकोला तर पिंपळगाव नागपिंदापर्यंत जी 12ची बस येते ना, तर ती बाबळवंडीपर्यंत आली पाहिजे, कारण का दळणवळणाची मुलांची खूप गैरसोय होते.
हो आहे का हे ST महामंडळ गेलं काय? याला नोटीस काढा, जे गेले ते प्रश्न लिहून घ्या, याला पत्रावर करा.
त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, ग्रामपंचायत साहेब तुम्ही बघितलेलीच आहे, त्यांना आम्ही कोणशीला बसवायला सांगितली होती, त्यांना किती वेळेस फोन करून सांगितलं.
ऐका गुगे साहेब, तिथं ग्रामपंचायत बांधली आहे, तिच्या पुढच्या बाजूनं प्लास्टर नीट केलेलं नाहीये, तिच्या पायऱ्याची फिनिशिंग नाहीये, एकदा ते बघून घ्या. सगळ्याच बांधकामाच्या बाबतीत किती वेळा सांगायचं. मी त्या सप्त्याच्या दिवशी गेलो, त्यांना म्हटलं अरे असं कसं काय बांधकाम करा.
त्याच्यानंतरचा प्रश्न आहे का प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आम्हाला सिस्टर रहिवासी पाहिजे, कारण का इमर्जन्सी एखादं पेशंट असलं तर त्याला दुसरीकडे नेण्याची सोय नाही.
सिस्टर राहत नाही. अरे ते दवाखाना खूप मोठा आहे, का बरं राहत नाही?
ॲबॉर्शन झालं आहे आता, त्याच्यामुळे येईल राहिलं.
ऐका, त्या मेडिकल लीव्हवरती आहेत, येतील राहायला. हां चालेल, ठीक आहे.
हो, thank you sir.